शेटफळ गावाजवळ एच पी पंपासमोर दुचाकी घसरून एक पुरुष गंभीर तर एक पुरुष किरकोळ जखमी. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर शेटफळ गावाजवळ एच पी पेट्रोल पंपासमोर तेलंगवाडीहून शेटफळ येथे जात असताना एक दुचाकी क्रमांक एम एच तेरा सी सी तेवीस नव्वद घसरून झालेल्या अपघातात दुचाकी चालकाच्या उजव्या हाताला आणि डोक्याला मार लागून दुचाकीवरील एक पुरुष गंभीर तर एक पुरुष किरकोळ जखमी झाला असून सदर जखमींना वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक श्री मगंद भोसले यांनी मोहोळ येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी तात्काळ दाखल केले असून सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री बालाजी साळुंखे पी एस I साहेब आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अपघातात जखमी झालेल्या पुरुषाचे नाव श्री द लहू दत्तात्रय गवळी, राहणार तेलंगवाडी, तालुका मोहोळ येथील रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती मोहोळ पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री आदलिंगे साहेब यांनी श्री सर्जेराव साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री विजय साळुंके साहेब यांनी दिलेली आहे.